श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी करा या काही खास तोडगे, 100% सर्व समस्या संकटे दूर होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व पितरी अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. वातीसाठी लाल रंगाचा धागा वापरावा हे लक्षात ठेवा. तसेच दिव्यात थोडे केशर आणि काळे तीळ ठेवा. असे केल्याने कर्जापासून मुक्ती मिळेल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवावे. नंतर रात्री 7 वेळा डोक्यावरून उतरावे. यानंतर लिंबूचे 4 समान भाग करा आणि 4 रस्ते 4 दिशेने जाते अशा ठिकाणी जा आणि चारही दिशांना फेकून द्या. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल. सर्व पितरी अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकरी खायला द्या. जर कुत्र्याने एकाच वेळी भाकरी खाल्ली तर ते तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसेच या दिवशी मद्यपान, उपद्रवी भोजन, खोटे बोलणे, अनैतिक कृत्ये इत्यादी करू नये, कारण असे केल्याने पितरांना राग येतो. सर्व पितरी अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात 5 लाल फुले आणि 5 दिवे सोडावेत. पण हे लक्षात ठेवा की रात्रीच्या वेळी हे करताना कोणीही तुम्हाला पाहू नये. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि ध्यान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. यानंतर पांढऱ्या फुलांसह ते वाहत्या पाण्यात तरंगवा. असे केल्याने कालसर्पदोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण ध्येयाकडे वाटचाल करतो. झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, 2 लवंगा, काही बताशे आणि काळे तीळ अर्पण करावे. हा उपाय केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह जीवनातील सर्व समस्यांपासून आराम मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील दूर राहतील.
पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्ध विधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ आणि पिठाचे गोळे माशांना खायला द्यावे. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतील. ब्राह्मण आणि गरिबांना भोजन करा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना आपल्या घरी बोलवून त्यांना भोजन द्या. यासोबतच गरीब आणि गरजूंनाही अन्नदान करा. पितरांच्या नावाने अन्न बाहेर काढून मोकळ्या जागेवर किंवा गच्चीवर ठेवावे. असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद घरातील सदस्यावर राहतो अशी धार्मिक मान्यता आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी धर्मादाय कामे केली जाते. असे मानले जाते की यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. या दिवशी वस्त्र, धान्य, गाईचे तूप, चांदी आणि काळे तीळ दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ लाँग आणि शॉर्ट बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.